नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याच्या विधानसभेने हुक्का पार्लरवरती बंदी घालणारे विधेयक मंजूर केलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या विधानसभेने हुक्का पार्लरवरती या ठिकाणी बॅन घालणारे विधेयक, बंदी घालणारे विधेयक नुकतेच मंजूर केलेले आहे. खूप चांगली गोष्ट आहे. क्लिअर. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारतीय महिला बॅडमिंटन संघाने प्रथमच बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकून इतिहास रचलेला आहे? दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे, गोल्ड मेडल या ठिकाणी जिंकलं आहे. कोणी? तर भारतीय महिला बॅडमिंटन संघाने. कशामध्ये? बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिपमध्ये. कोणाला हरवून? तर या ठिकाणी थायलंडचा या ठिकाणी पराभव करून तीनास एक असा पराभव करत विजेतेपद पटकावलेले आहे. हा प्रश्न, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेबद्दल. तर झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती सुरुवातीलाच एकदा नजर टाकूया. जसं की अंडर एकोणीस आशिया कप दोन हजार तेवीस जिंकला आहे बांगलादेशने, पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस जर्मनीने, सव्वीसावी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस फ्रान्सने, पाचवी टेनिस प्रीमियर लीग दोन हजार तेवीस बेंगलोर मॅव्हरिक्सने, विसावा फिफा क्लब विश्वचषक दोन हजार तेवीस मँचेस्टर सिटीने, युनायटेड कप दोन हजार चोवीस जर्मनीने, स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिदने, F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस नेदरलँडने, खेलो इंडिया युथ गेम दोन हजार चोवीस maharashtra अव्वल स्थानी आलेला आहे, I C C under nineteen पुरुष क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस ऑस्ट्रेलिया आणि बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिप भारताने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. जगातील सर्वात मोठी एक दिवसीय निवडणूक कोणत्या देशामध्ये संपन्न झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मी तुम्हाला मला वाटते काल का परवा दिवशीच प्रश्न घेतला होता, इंडोनेशिया देशाचे नवीन अध्यक्ष, नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्यांचं नाव आहे प्रबोवो सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. त्याला अनुसरून दुसऱ्या पद्धतीने हा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, जगातील सर्वात मोठी एक दिवसीय निवडणूक कोणत्या देशामध्ये संपन्न झाली? तर इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी इंडोनेशियाच्या अध्यक्षांबद्दल सुद्धा आपण चर्चा केली. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष या ठिकाणी झालेले आहेत किंवा नियुक्त झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की नेपाळचे आहेत रामचंद्र पौडेल, जर्मनीचे आहेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, फिनलँडचे आहेत अलेक्झांडर स्टब, अमेरिकेचे आहेत जो बिडेन, पाकिस्तानची आपल्याला बिलकुल गरज नाहीये, मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, अर्जेंटिनाचे आहेत जेवियर मायली, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी, कॉंगोचे आहेत फेलिक्स शिशेकेडी आणि इंडोनेशिया आहेत प्रबोवो सुबियांतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा. अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए जगद्गुरु स्वामी रामभद्राचार्य यांना आणि पर्याय क्रमांक बी गुलजार यांना, या दोन व्यक्तींना या ठिकाणी अठ्ठावन्न क्रमांकाचा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. यांच्याबद्दल काही तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पॉईंट्स अत्यंत महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये डिरेक्ट एक दोन मार्काला विचारले जाऊ शकतात. सुरुवातीला पाहूया आपण गुलजार यांच्याबद्दल. गुलजार हे एक भारतीय उर्दू कवी, गीतकार, लेखक, पटकथा लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक आहेत, जे हिंदी चित्रपटातील त्यांच्या सर्जनशील आणि नाविन्यपूर्ण कामांसाठी ओळखले जातात. त्यांना आजपर्यंत एक ग्रॅमी पुरस्कार, एक अकादमी पुरस्कार आणि बावीस फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांना दोन हजार चार मध्ये पद्मभूषण, दोन हजार तेरा मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार आणि दोन हजार दोन मध्ये हिंदी साहित्य अकादमी पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. हे झालं गुलजार यांच्याबद्दल. जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्याविषयी जाणून घ्यायचं म्हटलं तर उत्तर प्रदेशामध्ये जन्मलेले पंडित गिरीधर मिश्रा हे त्यांचं मूळ नाव होतं. हे कवी, लेखक, तत्वज्ञ आणि संस्कृतचे अभ्यासक आहेत. वयाच्या दोन महिन्यांमध्ये त्यांना अंधत्व आलेले होतं. ते सतरा वर्षाचे होईपर्यंत कधीही अधिकृत शिक्षण त्यांनी घेतलेलं नाही. त्यांना कधीही ब्रेल किंवा इतर कोणत्याही शिक्षण साह्याचा वापर केलेला नाही. तर आजपर्यंत त्यांना या ठिकाणी बावीस वेगवेगळ्या भाषेचे ज्ञान सुद्धा अवगत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिटच्या लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक्केचाळीसावा क्रमांक आहे. कशामध्ये? लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या निर्देशांकबद्दल. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळे जे काही जाहीर केलेले निर्देशांक आहेत आतापर्यंत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये एकशे अकरावा, जागतिक पेन्शन निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये पंचेचाळीसावा, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये चौसष्टावा, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये एकशे सतरावा, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एकशे तीन, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये तिसरा, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एकोणपन्नासावा, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये सातवा, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये चौथा, भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णव क्रमांक आणि लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एक्केचाळीस क्रमांक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दांडपट्टा या शस्त्राला कोणत्या राज्याचे राज्य शस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य. तर maharashtra राज्याने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दांडपट्टा या शस्त्राला या ठिकाणी राज्याचे राज्य शस्त्र म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहे, घोषित केलेले आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जसं की प्राणी, फूल, पक्षी, फुलपाखरू, गीत, वृक्ष, मासा, शस्त्र अशा प्रकारचे वेगवेगळे या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत आपल्या maharashtra राज्याच्या मार्फत. त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. अत्यंत महत्त्वाची स्लाइड आहे, काळजीपूर्वक लिहून घ्या, फक्त बघत बसू नका. maharashtra राज्याचा राज्य प्राणी आहे शेकरू. maharashtra राज्याचे राज्य फूल आहे तामन किंवा जारूळ. maharashtra राज्याचा राज्य पक्षी आहे हरियाल किंवा हिरवे कबूतर. महाराष्ट्राचा राज्य फुलपाखरू आहे ब्लू मॉर्मन. महाराष्ट्राचे राज्यगीत आहे जय जय maharashtra माझा. महाराष्ट्राचा राज्य कांदळवन वृक्ष आहे पांढरी चिप्पी. राज्याचा मासा आहे, राज्य मासा आहे सिल्वर पॉपरेट किंवा पापलेट म्हटलं तर काय हरकत नाही. आणि राज्याचं राज्य शस्त्र आहे दांडपट्टा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या किंवा भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी रोहित शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कुठे होत आहे? तर वेस्ट इंडिज आणि यू एस ए या दोन ठिकाणी या ठिकाणी दोन हजार चोवीसची आवृत्ती आयोजित करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या जे काही आवृत्त्या आहेत त्या कोणी जिंकल्या, कितव्या आवृत्त्या होत्या, कधी झाल्या, कोठे झाल्या आणि कोणी जिंकल्या याच्यावरती लगेच चर्चा करूया. टायटल लिहून घ्या, T twenty men's cricket world cup ज्याची सुरुवात झाली दोन हजार सात मध्ये, पहिली आवृत्ती झाली दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, पहिली आवृत्ती जिंकली आहे आपल्या प्याऱ्या भारताने. त्याच्यानंतर लेटेस्ट पाहिलं तर दोन हजार एकवीसची आयोजित करण्यात आली होती यू ए ई आणि ओमनमध्ये, ती जिंकली ऑस्ट्रेलियाने. त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये झाली आठव्या क्रमांकाची, ती आयोजित करण्यात आली होती ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आणि ती जिंकली इंग्लंडने. आणि नवव्या क्रमांकाची आहे दोन हजार चोवीसमध्ये युनायटेड स्टेट्स आणि वेस्ट इंडिजमध्ये, ती या ठिकाणी अजून त्याचा निकाल लागायचा आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर सर्वात पहिली आवृत्ती जिंकली भारताने, सर्वात जास्त आवृत्त्या या ठिकाणी जिंकल्यात वेस्ट इंडिज आणि इंग्लंड या दोन देशांनी. सर्व गोष्टी समजल्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये बारसिंगजर सौर ऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान या राज्याच्या अंतर्गत जवळपास तीनशे मेगावॅट एवढी या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाची काय आहे, क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे. एवढ्या कॅपॅसिटीचा हा जो काही सौर ऊर्जा प्रकल्प आहे याची पायाभरणी करण्यात आलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर सरकारी संस्थांना स्वस्त वीज पुरवठा करणे. आणि दोन हजार सत्तर पर्यंत अजून एक एम आहे भारताचं, तर दोन हजार सत्तर पर्यंत भारत सरकारचे नेट झिरोचे उद्दिष्ट साध्य करणे हे सुद्धा या प्रकल्पाच्या मागचं उद्दिष्ट आहे. कुठे सुरू करण्यात आलं पायाभरणी? तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत. राजस्थानबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, मॅच फिक्सिंगसाठी कोणत्या देशाचा क्रिकेटर रिजवान जावेदवर I C सीने साडेसतरा वर्षाची या ठिकाणी बंदी घातलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इंग्लंड किंवा यू के म्हटलं तरी काय हरकत नाही, दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसणार आहे. तर इंग्लंड देशाचा हा खेळाडू आहे रिजवान जावेदवर असं त्यांचं नाव आहे. मॅच फिक्सिंगसाठी साडेसतरा वर्षाची त्याच्यावरती बंदी या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या I I T प्राध्यापकाने ध्वनी आधारित अँटी ड्रोन प्रणाली विकसित केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, I I T Jammu हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया मग I I T सोबत वेगवेगळे जे काही करार झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की I I T कानपूरने क्लाउड सीडिंगसाठी चाचणी उड्डाण यशस्वीरित्या केलेलं आहे. भारत आणि टांझानिया या दरम्यान I I T Madras campus स्थापन करण्यासाठी करार झालेला आहे. भारत आणि अबुधाबीमध्ये I I T Delhi campus स्थापन करण्यासाठी करार झाला आहे. रिलायन्स जिओ आणि I I T बॉम्बेने भारत G P T launch करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य करत आहेत. एरोस्पेस शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एअरबसने I I T कानपूरसोबत करार केलेला आहे. I I T कानपूरने I C I C I बँकेसोबत स्टार्टअप इनोव्हेशनला चालना देण्यासाठी करार केलेला आहे. I I T गुवाहाटीने चहा कारण्या कारखान्याच्या कचऱ्यापासून औषधी आणि खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी करार केलेला आहे. आणि I I T जोधपूरच्या शास्त्रज्ञांनी चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कोड नावाचं उपकरण विकसित या ठिकाणी केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, विशाखापट्टणम या ठिकाणी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान मिलन हा जो काही नौदल सराव आहे या सरावाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर या नौदल सरावाची कोणती आवृत्ती होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी, बाराव्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, एकोणसाठ क्रमांकाची दक्षिण पूर्व आशियाई सेंट्रल बँक गव्हर्नन्स परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, maharashtra ची राजधानी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकोणसाठ क्रमांकाची कोणती परिषद? तर दक्षिण पूर्व आशियाई सेंट्रल बँक गव्हर्नन्सची परिषद आयोजित करण्यात आलेली होती. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे विकेट्स घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण ठरलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आर अश्विन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दुसरा खेळाडू ठरला आहे पाचशे बळी घेणारा, तर पहिला खेळाडू आहे अनिल कुंबळे. दोन पॉईंट लिहून घ्या. अनिल कुंबळे नंतर कसोटी कारकिर्दीमध्ये पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय आणि जगातील नववा गोलंदाज या ठिकाणी ठरलेला आहे कोण? आर अश्विन. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे बळी घेणारा अनिल कुंबळे हा भारताचा पहिला गोलंदाज होता ज्याने एकशे पाच सामन्यांमध्ये पाचशे कसोटी बळी या ठिकाणी पूर्ण केलेले होते. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिला फ्रेंच चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस कोठे सुरू झालेला आहे? कोलकाता, चेन्नई, जयपूर की दिल्ली? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन दररोज चेक करणं, चुकलं असल्यास करेक्शन करून टाईप करून घेणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?